तर पेट्रोल पंप बी लागेल गाईज, आणि आम्हाला ना थोडा पेट्रोल टाकाना व गाडीमा, कारण लॉंग ड्राईव्हवर जावाना ना तेनामुळे. पेट्रोल टाक जा. तर आपण उनाव जायखडा म्हणे, आज जायखडा म्हण पुरा बाजार भरेला, तुम्ही देखू शकतास. हा? खरंच नाही ना तिने. तर गाईज, आज ना पुरा जायखडा बाजार पॅक भरेल. आणि चिले हालत मंडळी हो, देखा आमने हालत, आमने म्हणजे गाड्याशी सर्वशी हालत. रस्ताना काम चालू असल्या कारणामुळे तर एवढी गाडी थडथड थडथड कर राहिनी ना, आडा काय आम्ही थडथड कर राहणार. आणि अंग तर डायरेक्ट बंद करेल, पुरा दगडा रचेल. खालने आपण जाई राहिना, आपण जाता नामपूरनी मोर. तर आम्हाला मजूर दिशी घ्या तट चाली राहिना मशीन मस्त आखी बिकी राहिलं आणि यावरी सिमेंटना रस्ता तगडा वय राहिना. आणि टँकर पेशी पाणी मारायचे पांचा राहिनी रस्ता धूळ न उडाला तेनामुळे. हे देखल्या. पुरा अवतारच बदली घेणार झाडा बिडा. तर मंडळ सर्व जाऊ मालेगाव रोडला आणि हो काष्टी डाबलीकडे जा आणि आपण जंगम वज. आणि तब्बल 20 वर्षानंतर आपली फेरी वय राहिनी, कारण की आपण जवळपास 2003-4 पर्यंत शाळमा होता. त्यानंतर निघायला, तर त्यानंतर आता आपण ही राहिना 2025 म. तर खूप वर्षे लोटाय ग्यात. त्यानंतर आपण अंग ई राहिना. आणि अंग मन कुत्रा त्या देखील तुम्ही वाटवर घाल गवसता. काही तुम्हाला जर लगीन करा नाही तर घोडा टांगा हे बुक करू शकता. आणि हयच नाही आपला हरणबारी डॅमना पाणी ये म्हणून नदीला. देखील आपला हरणबारी डॅमना पाणी आहे अनुजे नदी दरी. तर गाईज तुम्ही देखा टांगा एक नंबर गजब. दोन दोन घोडा एक एक टांगा. तर आपण टाई फिरनाव टर्न मारनाव अंग जा सुभाषवाडी डाबली. हा? फुलसुक वांगडून छा. तर गाईज ग्रामपंचायत डाबली. तर हय व डाबली आणि आपाला जाणं सुभाषवाडी. तर गाईज एवढा एक्साइटमेंट होऊ ना, तर तब्बल 20 वर्षानंतर आपण अंग प्रवेश करायला की नाही?
एक वेगळाच अनुभव अंगला, 20 वर्षानंतर ना अनुभव. तर तुम्हाला मी शेअर करू, गाडीवर उतरीस मी सांगू, कंटिन्यू व्हिडिओ मा लागी राया. तो अंगला भाग काही ना देखे ना माई. आपण ज्या शाळेत शिकनाव ना, ती शाळा बी अटल वाट लाव. तर गाईज, हय शाळा ती ज्या शाळामा आम्ही शिकनाव, पण ती शाळा आता ना ट्रान्सफर व्हायलं, डाबली लिहिलं. आणि आम्ही ज्यावेळेस होता 2002, 3, 4, 5 पर्यंत होता ना, पूर्ण सुभाषवाडी गावमा होती. पण आता संत ज्ञानेश्वर माऊली अनुदानित आश्रमशाळा. तर देखा तुम्ही, पूर्ण चेंज होई जायलं. आणि आम्ही ज्यावेळेस होता ती काळमा, त्यावेळेस गावमाच होती, घरासामच बराबर. This is guys totally change now. Subhashwadi ना? तर गाईज, आहे सुभाषवाडी टोटली चेंज होई जायलं. आणि काय तर कार्यक्रम होता या ठिकाणी आम्ही शिकनाव. आणि हा जो रस्ता ना, हो रस्ता एकदम अशाच होता, हो मालेगाव रस्ता हो. आणि या गल्ल्या सामज आम्ही खेळनाव, वादनाव, पळनाव, दांड्या मारनाव. तर हयच गल्ली होत्या, ज्या गल्ल्या सामा आपण लहाननी मोठा होयना. आणि हवाच रस्ता तो आम्ही दर दिवस आंघोळला जावाना, दर दिवस आंघोळसाठी सकाळी उठाना, या पांद्या सामय जावाना. आणि आता टोटली चेंज होई जायला गाईज. तर गाईज, अंग पोकलँड लायलं हिरकोरासाठी. तब्बली रस्तावर जशान तशाच, अजून बी रस्ता मग चेंज काय बदल काय होईना नाही. आणि ह्याची डीपी ना, डीपी बाजू जशी तशी त्याच जागावर आहे. फक्त काय होईना, घरासाम थोडा चेंजेस होई जायला, बदल होई जायला, बाकी भाग मला थोडा थोडा आठवी राहीना. फायनली मंडळी, आपण इला गेलो होतो सुभाषवाडीला आणि आपण डायरेक्ट मळामा एंटर करेल वज, मळामा आपण वज. तर देखा, तब्बल 20 वर्षानंतर आपण हो भागमा येलो वज, कारण की ना 2004 पर्यंत आपण अठ होता शिक्षणसाठी, तर चौथीपर्यंत होता. त्यानंतर आपण डायरेक्ट गावकडे निघाला. त्यानंतर आपण तब्बल 20 वर्षानंतर हो भागमा प्रवेश करेल. तर एवढा एक्साइटमेंट वाटे ना की एकदम भारी वातावरण. अंग ती मानला उष्णता खूप रा, पण आपण इव्हिनिंगनी टाइमला उन्हा, आफ्टरनून म्हणजे दुपारनंतर उन्हा, त्यामुळे काय आपल्याला आठवणेल नाही. एकदम मस्त वातावरण ना, हवा बिवा मस्त चालू. तर अंगला भाग तुम्हाला देखाडी देऊ.
आता सध्या अंग मकी वगैरे वत, कांदा सर्व आवराय जायला आणि पूर्ण तुम्हाला ना जवळपास डोंगर ना अजिबात दिसणार नाही. पूर्ण सपाटी भाग व मालेगाव भाग एकदम सपाटी व आणि डोंगरा दिसतील ना त्या फक्त त्या तंग दिसतील. कोणता तरी गाळणा?
गाळणा किल्ला.
गाळणा किल्ला. तर यावत गाळणा किल्ला तुम्ही देखा. आणि जवळपास धुळे एकदम जवळ, म्हणजे आपण राज ना ती मानला तरी एकदम जवळ. आणि अंगवत <laughs> तिथंच. आणि तो टावर दिशी राही ना, तर कुकाना करसगाव साईटवर. तर आपण या भागमान एकदम ती सांगते ना तसे डायरेक्ट 20 ते 25 रुपये रोजनी काम करेल होती ती तेवढी टाइमला. तर आम्हाला त्या गोष्टी अजून बी आठवत. आणि शाळमा होता आणि एवढा भूकमारा ना आम्हाला, तर ते थांब फक्त हो चांगला खानदानी निघना, खाता पिता घरनं निघना, आमण्यात काही तब्येती सुधारल्या नाही, अशी गोष्ट व. मस्त वाटना आपल्याला, काय होत नाही. तर चालेल गाईज, आता थोडा फ्रेश व्हायचा, कारण की एवढा लांबने आपण उन्हा है की नाही. तर चालेल मग, मस्त वाटना अंग इसनी आनंद होईना, कारण की 20 वर्षानंतर आपण उन्हा थोडा वेगळाच अनुभव होत. असो.